नमस्कार, आपल्या किचनमध्ये आज नाश्त्यासाठी बनवलेले आहे उडपी हॉटेलमध्ये भेटते तशी idli sambar आणि चटणी. जर उडपी हॉटेलसारखा नाश्ता जर घरीच मिळाला तर किती भारी. पाहू शकता किती मस्त बनली idli sambar आणि नारळाची चटणी. एकदम उडपी हॉटेलमध्ये जशी टेस्ट असते तशीच भरपूर टिप्ससहित सांगितलेले आहे. पाहू शकता मस्त बनलेली आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पहा, भरपूर टिप्स सांगितल्यात आणि एकदम स्पॉन्जी जाळीदार इडली कशी बनते, कशी फुगते, ते फर्मेंट कसं करायचं ते सर्व टिप्ससहित सांगितलेले आहे. चला तर मग व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करूया. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. ह्या तांदूळ भिजत घातलाय, राशींचाच तांदूळ आहे. तुम्ही कुठलाही कोलम, फक्त इंद्रायणी तांदूळ नाही वापरायचा, त्याच्यामुळे चिकट होते. 3 कप तांदूळ घेतलाय आणि 1.5 कप उडदाची डाळ. कधी पण तांदळाच्या अर्धी उडदाची डाळ वापरायची. आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे 2-3 पाण्याने. म्हणजे तांदळातले जे स्टार्च आहे तो सर्व निघून जातो. मस्त व्यवस्थित धुवून घ्यायची. अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आणि भरपूर डबल पाणी आपल्याला भिजत ठेवण्यासाठी टाकायचे. तर 4 ते 5 तासासाठी भिजत ठेवलेलं आहे मी. आता ह्यातलं पाणी काढून घ्यायचंय आणि आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून जाडसर बारीक करून, म्हणजे जास्त बारीक नाही करायचे, रवाळ मोठा रवा असतो त्या पद्धतीत आपल्याला बारीक करून घ्यायचे. लक्षात ठेवायचं, जास्त लगेच पाणी नाही घालायचे, असंच बारीक करून घ्यायचे आपल्याला. आणि उगाच थोडंसं पाणी घालायचे.
पाहू शकता मस्त जाडसर झालेलं आहे. जास्त पातळ नाही करायचे पीठ आपल्याला, काढून घ्यायचे. शक्यतो स्टीलच्या भांड्यामध्ये फर्मेंट होण्यासाठी ठेवायचे. ॲल्युमिनियमची भांडी शक्यतो नाही वापरायची किंवा पितळेची तांब्याची पण नाही वापरायची, कारण ते पीठ आंबवलं जातं आणि त्यामध्ये जास्त वेळ ठेवल्यानंतर ते खराब होण्याची शक्यता असते. हे अशा पद्धतीने पीठ काढून झालेलं आहे. अशीच कन्सिस्टन्सी ठेवायची, पातळ नाही बनवायचे आपल्याला. मस्त बनलंय पीठ. आता आपल्याला हे 12 तासासाठी ठेवायचे फर्मेंट होण्यासाठी. उन्हाळ्यासारखं फर्मेंट नाही होत, सध्या पावसाळा चालू आहे, तरी पण कधी कधी होण्याची शक्यता असते. त्यामुळे मी दुसऱ्या पाटतिल्यामध्ये थोडंसं काढून ठेवते, नाहीतर पीठ खाली सांडल्या जाते. त्यामुळे पावसाळ्यामध्ये थोडंसं थंड वातावरण असतं, त्यामुळे कमी फर्मेंट होते. थोडंसं 1 तास जास्त फर्मेंट केलं तरी चालते. मस्त. आता हे ठेवून द्यायचं आपल्याला 12-13 तासांसाठी. आता हे sambar बनवतोय. कांदा, लाल भोपळा, टोमॅटो 2-3, 1 2 शेवग्या शेंगा, चिंचेचं पाणी, आलं लसूण पेस्ट, 2-3 हिरवी मिरची, मेथी, उडदाची डाळ घेतली 2 चमचे, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि 1 चमचा sambar मसाला. कुकर ठेवलाय, त्यामध्ये मोहरी जिरं घालायचे. मोहरी तडतडल्यानंतरच जिरं घालायचे. सांबरसाठी मी लाल भोपळा वापरलाय, खूप छान टेस्ट लागते. जिरं घातले, मेथ्या घालायच्या थोड्या, मेथ्यामुळे छान लागते सांबरची टेस्ट आणि उडदाच्या डाळीमुळे सुद्धा. त्यामध्येच आता उडदाची डाळ घालायची.
2 चमचे उडदाची डाळ घातली. सांबरला खूप छान टेस्ट येते उडदाच्या डाळीमुळे. 3 मिरच्या टाकल्यात. मिरची कुठलीही चालेल, लवंगी, मी बेडगी मिरची घातली. कांदा घातला एक कापून उभा स्लाइस करून. कांदा परतून घेतलाय थोडा आणि त्यामध्ये आता आलं लसूण पेस्ट घातली. छान परतले आलं लसूण पेस्ट. त्यामध्ये शेवग्याची शेंग घालायची. टोमॅटो, 2 टोमॅटो आहेत कापून घेतलेले. भोपळा घातलाय, काशीफळ भोपळा, तुम्ही दुधी भोपळा वापरू शकता. आणि ते उडपी हॉटेलवाले कोळा जो असतो, कोळ्याचा जो भोपळा असतो ते वापरतात. आपण वापरला तरी चालेल, पण आपल्या इकडे शक्यतो ते वापरत नाहीत. हळद घालायची. परतून घ्यायचे व्यवस्थित. त्यामध्ये sambar मसाला घातला 1 चमचा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही अजून घालू शकता. आणि हे चिंचेचं पाणी, चिंच अर्धा तास भिजत घालून त्यातलं गाळून घेतलंय. मस्त सुवास येतोय. तर पाणी घालायचंय. आपण डाळ घालणार आहोत, त्याच्या डबल पाणी घालायचंय. मी 1.5 कप डाळ घालणार आहे, तर 3 कप पाणी असेल. मस्त कलर आलाय, पाहू शकता. हे डाळ घेतली, तूर डाळ घेतली नुसती, 1.5 कप डाळ घेतली. त्याला धुवून घेऊन टाकायचे. आता थोडीशी मसूरची मिक्स केली तरी चालते, मसूरमुळे छान लागतं sambar.
मीठ घालायचे चवीपुरतं. 1.5 चमचा मीठ घातले. मीठ तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. तुम्हाला आवडत असेल तर गूळ घालू शकता, मी नाही गूळ घालत. आणि आता ह्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. तोपर्यंत आपण पीठ पाहूया. छान फर्मेंट झालंय, मस्त मस्त फुगलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं. 1 चमचा मीठ घातलंय, थोडंसं जास्त. छान फेटून घ्यायचंय म्हणजे हलकं होतं. छान फेटलं ना असं तर मग इडली फ्लफी मस्त होते, स्पॉन्जी बनते, जाळी बनते, त्याला हलकं होतं पीठ मस्त. तर इडलीच्या भांड्यात पात्र येतं, त्याच्यात वाट्यांना तेल लावून घेते मी थोडं. सर्व ह्यांना तेल ग्रीस करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला इडल्या निघण्यासाठी मदत होते, पटपट निघतात. असे एक एक पळी टाकून घ्यायचे. पाणी ठेवलेलं आहे मी उकळण्यासाठी बाजूला. भरून झाले ते सर्व. आता पाण्याला उकळी आली. आता आपल्याला भांड्यामध्ये ठेवून घ्यायचंय इडली पात्रामध्ये. आता फुल फ्लेमवरती ठेवायचे 5 मिनिट, नंतर मग मीडियम फ्लेमवरती करायचं. तोपर्यंत ही आपल्याला नारळाची चटणी, नारळ घेतलंय 2 वाटी, कोथिंबीर छोटी वाटी डाळवं घेतलंय, लसणाच्या 5-6 पाकळ्या, 5-6 हिरवी मिरची, कोथिंबीर, चटणी तयार झाली आपली खोबऱ्याची, काढून घ्यायची आता. त्याला आता तडका देऊन घेऊ. तर तेल ठेवले, त्यामध्ये मोहरी टाकली 1 चमचा, उडदाची डाळ घालायची, त्यामुळे चटणीला खूप छान टेस्ट येते. 2 हिरवी मिरची घातली बेडगी आणि कढीपत्ता टाकायचा आहे. तयार झाली आपली चटणी. आता तडका दिलाय. मस्त मिक्स करून घ्यायची व्यवस्थित तडका दिल्यानंतर. मस्त झाली चटणी पण. sambar पण तयार झाले आपलं तोपर्यंत. मस्त डाळ हटण्याची पण गरज नाही राहिली, मस्त शिजली 3 शिट्ट्यामध्ये. गॅसवरती ठेवले आता. त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचंय थोडं, थोडंसं घट्ट वाटतंय. गरम पाणी टाकले मी परत. मस्त असं पातळसर छान लागतं. उकळी काढायची एक आपल्याला गरम पाणी टाकल्यानंतर. हो, तयार आहे आपला आता sambar सर्व करण्यासाठी.
मस्त मस्त झाले, पाहू शकता कन्सिस्टन्सी सांबरची पण. ही तयार आहे आपली चटणी आणि sambar. आता इडली पण तयार होते. वा, किती मस्त फुगली पाहू शकता. काढून घ्यायची आता, पाहू शकता किती पटपट निघते आणि एकदम स्पॉन्जी जाळीदार बनलेली आहे, मऊ लुसलुशीत. एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेले आहे. पाहू शकता किती छान बनली, एकदम जाळी पडली आणि फुगलेली आहे मस्त. हे सर्व करायला घेऊया sambar. आणि ही आपली नारळाची चटणी झाले का नाही ही डिश तयार. आपल्या उडपी हॉटेलसारखे चवीचं घरच्या घरी नाश्ता. वा, जबरदस्त झाली, पाहू शकता. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी Annapurna Rekha या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. मस्त, वा, काय भन्नाट झाली थाळी, जबरदस्त दिसते. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बनवून खात राहा, आनंदी राहा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल.